राजकारणात कोण कधी परत येईल, कोण बाजूला पडेल आणि कोणाला वरदान मिळेल हे कधीच सांगता येत नाही. पण धारणीच्या प्रचार सभेत जे घडलं ते शेकडो नेत्यांच्या भाषणामध्येही दिसत नाही. इतकं थेट, स्पष्ट आणि धडाकेबाज होतं ते सगळं. मंचावर उभ्या असलेल्या Navneet राणांनी अचानक मायक्रोफोन पकडला आणि म्हणाल्या, दादा आता मलाही म्हणायची वेळ आली आहे, मी पुन्हा येईल. हे ऐकताच सभेत एक क्षण जणू श्वासच रोखला गेला होता. पराभव, टीका, आरोप सगळ्यांवर मात करून Navneet Rana पुन्हा मैदानात उतरल्याची घोषणा करत होत्या. आणि त्याहून मोठा धक्का तेव्हा बसला जेव्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः त्यांच्या समर्थनार्थ म्हणाले, तुमच्या आशीर्वादाने Navneet Rana आता माजी खासदार राहणार नाहीत. हे वाक्य पडताच सभेत एकच जल्लोष, विरोधकांच्या कपाळावर आट्या पडल्याचं पाहायला मिळालं. धारणीच्या जमिनीवरून उठलेला हा आवाज आता अमरावतीच्या संपूर्ण राजकारणाला हादरवणारा आहे. कारण राजकारणात असा खुला पाठिंबा क्वचितच मिळतो आणि ते देखील मुख्यमंत्र्यांकडून. नेमकं काय घडलं तिथं तेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेऊ. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्वाचं. अमरावतीच्या धारणी नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एक महत्वाची राजकीय घडामोड घडली. धारणी येथील प्रचार सभेत माजी खासदार Navneet Rana यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीतच मी पुन्हा येईल असं म्हणत आगामी लोकसभा निवडणुकीत पुन्हा खासदार होण्याची इच्छा जाहीरपणे व्यक्त केली. त्याहून विशेष म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही त्यावर तत्काळ प्रतिक्रिया देत आता त्या माजी खासदार राहणार नाहीत असा स्पष्ट दुजोरा दिलाय. या राजकीय चर्चेला त्यामुळे नवी उंची मिळाली आहे. धारणी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुनील सोतमल आणि भाजपच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी आयोजित सभेत Navneet Rana उत्स्फूर्तपणे भावनेनं बोलत होत्या. दादा, आता मलाही म्हणायची वेळ आली आहे की मी पुन्हा येईन. पराभवानंतरही आम्ही खचून बसलेलो नाही, आम्ही तुमच्या पाठीशी उभे राहून इथे आलेलो आहोत. देवेंद्र भाऊ महिलांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहतात, त्यांच्या हातात ताकद आहे आणि आता त्या ताकदीचा हात आमच्या डोक्यावर आहे, असं त्यावेळेस त्या म्हणाल्या. त्यांच्या या विधानानंतर सभेत जोरदार टाळ्यांचा कडकडाट झाला. यावर लगेच प्रतिक्रिया देताना देवेंद्र फडणवीस म्हणाले की तुमच्या आशीर्वादानंच Navneet Rana आता माजी खासदार राहणार नाही. फडणवीस यांच्या या वाक्यानं सभेचा माहोलच एकदमपणे बदलून गेला. त्यांच्या वक्तव्यानं भाजप कार्यकर्त्यांमध्ये नव्या जोमाचा संचार झाला, तर विरोधकांच्या मध्ये मोठ्या प्रमाणावर खळबळ उडाली. फडणवीस बोलताना पुढे म्हणाले की धारणी हे महाराष्ट्राचं प्रवेशद्वार आहे आणि धारणीला भाजपने कधीही मागं टाकलेलं नाही. बावन्न कोटींची योजना असो किंवा चिखलदरा येथील पंचावन्न कोटींचा पाणीपुरवठा प्रकल्प, या सर्व सुविधा केंद्र आणि राज्य सरकारने दिलेल्या आहेत.
आम्ही घराघरात पाणी पोहोचवणार आहोत. प्रत्येक शहरात पक्की बंद गटार लाईन टाकणार आहोत. गटारचं पाणी नदीत जाणार नाही, त्यावर प्रक्रिया होणार आहे. हे आम्ही काम थांबवणार नाही. आपली कार्यपद्धती अधोरेखित करताना ते म्हणाले, मोदीजींच्या अजेंड्यावर काम करणारे लोक निवडले पाहिजे, कारण ते काम करतात, आश्वासनं देत बसत नाही. आधी एक हजार तीनशे आजारांवर उपचार उपलब्ध व्हायचे, आता दोन हजार चारशे आजारांवर पाच लाखांच्या रुपयांच्या आत मोफत उपचार उपलब्ध केले आहेत. हा खर्च सरकार करत आहे. धारणीतील पन्नास बेडचं उपजिल्हा रुग्णालय आता शंभर बेडचं होणार आहे. जे दाखवतात त्यापेक्षा आम्ही जे बोलतो ते पूर्ण करतो, असं फडणवीस म्हणाले. विरोधक लाडकी बहीण योजना बंद होणार असं म्हणत राहिले, पण आम्ही ती बंद नाही केली. जोपर्यंत देवेंद्र भाऊ मुख्यमंत्री आहे तोपर्यंत या योजनेचे पैसे येत राहणार. या सर्व वक्तव्यांमुळे Navneet Rana आणि फडणवीस यांच्या समीकरणाकडे राजकीय वर्तुळात नव्या नजरेनं पाहिलं जात आहे. पराभवानंतर शांत झालेल्या Navneet Rana आता पुन्हा मैदानात उतरण्याची पूर्ण तयारी करत असल्याचं स्पष्ट दिसतंय. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या मी पुन्हा येईन या विधानाला मुख्यमंत्री स्तरावर मिळालेला खुला पाठिंबा आगामी अमरावतीच्या राजकारणात मोठे बदल घडू शकतो. मात्र Navneet Rana कोणत्या पदावर येतील हे अजून स्पष्ट नाही. राज्यसभेवर येणार की पुढे होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना उमेदवारी देऊन लोकसभेमध्ये पाठवणार याचा उल्लेख मुख्यमंत्र्यांनी केलेला नाही. त्यामुळं हा प्रश्न अजून तिथेच आहे. नेमकं Navneet Rana कशा पद्धतीनं पुन्हा आपलं कमबॅक करणार ते पाहणं महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं ठरणार आहे. बाकी मंडळी, तुम्हाला या संदर्भात काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
लग्न ठरलंय ना तुझं? आणि हे काय?
अगं मला पीसीओडीचा त्रास आहे. कधीतरी हे सासरी कळेलच ना?
मग?
त्याच्यामुळे मुलं होण्यात अडचण येते ना.
हॅ, एकतर पीसीओडी इतका गंभीर आजार नाहीच आहे आणि त्यावर सोपा उपाय आहे. आपल्या ईशाला लग्नाआधी असाच त्रास होता. तिने डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकमध्ये उपचार घेतले आणि तिला आता दोन मुलं आहेत. Doctor Chate's homeopathy clinic, side effect नसलेला होमिओपॅथीचा नैसर्गिक उपचार. Nine five four five seven two seven one zero seven.